नमस्कार. Mumbai मराठी पत्रकार संघ अर्थात Mumbai प्रेस क्लब ही वास्तू त्या पत्रकार संघाच्या अखत्यारीत आहे. या Mumbai मराठी पत्रकार संघामध्ये काय चालतं तर सातत्याने राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पार्टी, हिंदुत्ववादी संघटना यांच्या विरोधातलं सततचं वातावरण. मोदींना शिव्या घाला, भाजपला शिव्या घाला, हिंदुत्वाला शिव्या घाला आणि त्या तथाकथित लिब्रांडो पुरोगाम्यांची चाटत राहा, त्यांचं धोरण राबवत राहा, या स्वरूपाच्या माणसांचा ताबा Mumbai प्रेस क्लबवर आहे. माझं देवेंद्र फडणवीस जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत आणि गृहमंत्री सुद्धा आहेत, त्यांना सांगणं आहे की या अशा प्रेस क्लबमध्ये चालणाऱ्या जरा घडामोडींवर लक्ष ठेवायला हवं. समर खडस, मी पूर्ण नाव सांगणार नाही कारण समर खडस असं नाव सांगण्यामागे त्यांना आपली आयडेंटिटी लपवायची असते, लपवू देत. तुम्हाला आठवत असेल, अक्षय बिक्कड नावाच्या तरुणासोबत या समर खडस या व्यक्तीचं भांडण झालं होतं ऑनलाईन टीव्हीवरती, आणि तेव्हा बिक्कडला कशा स्वरूपात समर खडस खडसावत होतं हे आपण बघितलेलं आहे. या समर खडस जे Mumbai प्रेस क्लबचे अध्यक्ष आहेत त्यांना ती प्रॉपर्टी म्हणजे आपली वाटते. मुळात समर खडस यांनी तिथे एक कार्यक्रम ठेवला होता. समर खडस यांनी नाही, कुठल्या तरी एका संस्थेने समर खडसच्या परवानगीने कार्यक्रम होता. महाराष्ट्रात झालेली वोट चोरी कशी आहे हे सांगणार आहे. कार्यक्रम आयोजित केला कोण आणि त्याची जाहिरात केली कोण? मी तुम्हाला काँग्रेसचं ट्विट दाखवतोय की यारे यारे बाल जवान देशासाठी देऊ प्राण असं म्हणत काँग्रेसनी सगळ्याच पत्रकारांना त्या लघुपटाच्या चित्रीकरणासाठी स्क्रीनिंगसाठी बोलवलं होतं. चित्रीकरणासाठी स्क्रीनिंगसाठी बोलवलं होतं. ते तिथे होणार आहे ते बघा. जेव्हा काँग्रेसनी वोट चोरीबद्दलच्या त्या कार्यक्रमाची जाहिरात स्वतःच्या ट्विटरवरून केली तेव्हा मीडियासाठी ही बातमी होती, कारण सामाजिक संस्थेच्या नावाखाली काहीतरी मुद्दा मांडायचा, त्या सामाजिक संस्थेच्या स्क्रीनिंगची जाहिरात काँग्रेसनं करायची आणि तिथे समर खडस यांनी सहभागी व्हायचं. मुळात प्रेस क्लबची जागा भाड्याने वापरली असेल, भाड्याने म्हणजे किरायाने, हा उगी गैरअर्थ काढून घेऊ नका, किरायाने वापरली असेल तर त्या प्रेस क्लबच्या अध्यक्षाचं तिथे जाऊन व्यवस्था करून द्यायचं काहीच कारण नाही. म्हणजे समर खडसनी व्यवस्था करावी असा तो कार्यक्रम नव्हता. प्रेस क्लबच्या कर्मचाऱ्यांना जरी सांगितलं असतं तरी ती व्यवस्था होऊ शकली असती. पण हा कार्यक्रम करणारी संस्था कोणती, बोलावणारी संस्था कोणती आणि तो कसा झाला पाहिजे याचं बघणारं कोण?
कनेक्शन काही लागतंय? म्हणजे समर खडस सारख्या लोकांना महाराष्ट्रातल्या निवडणुकांच्या मध्ये गोंधळ झालाय हा नरेटिव्ह पसरविण्यासाठी काँग्रेसच्या मदतीने कार्यक्रमाला येणाऱ्या लोकांना ते दाखवायचंय, जनमत तयार करायचंय. पण तिथे एक गडबड झाली. मी त्यातले काही व्हिडिओ तुम्हाला दाखवतो की काय गडबड झाली, कशा स्वरूपात समर खडस लोकांना बाहेर काढत होते, काय काय घडत होतं, जरा बघा.
तू मेंबर है तो निकल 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 निकल, पहला देख, आवाज मत कर, निकल यहाँ से, निकल।
बघितलं? याला बाहेर काढा असं म्हणण्याची समर खडस यांची तयारी चालू होती. तिथे इंडिया टीव्हीचा पत्रकार शूटिंगसाठी आला, थांबला असता तर कदाचित आयोजक कोण आहे, कोण करायला लावताय, काय नॅरेटिव्ह देत आहे, हे सगळं ऑन कॅमेरा आलं असतं ना, आणि ते तिथल्या लोकांना नको होतं. ऑन कॅमेरा आला, कळालं असतं. म्हणजे तो म्हणतो म्हणतोय की हे काँग्रेसने आमंत्रण दिलंय, तो म्हणतो या काँग्रेसचा आयोजक काँग्रेस नाहीये. ऐका जरा,
ये सरकार का मैसेज के लिए आया ना तुम लोग? हाँ, तो कांग्रेस का इवेंट है क्या? क्या पता सर? नहीं नहीं, तो तुमको पूछना चाहिए. तुम्हें क्या पता का मतलब क्या है? सवेरे से पूछ रहे हैं हम लोग. किसको पूछ रहे हैं? किसको पूछ रहे हैं? प्रेस क्लब के उसमें पूछ रहे हैं. क्या? पूछ रहे इवेंट है ऐसा, वो बता रहे हैं. अरे इवेंट है मतलब इवेंट है, लेकिन कांग्रेस का नहीं है.
पाहिलं ना, काँग्रेसनं निमंत्रण दिलं कशासाठी, आयोजक काँग्रेस नव्हती तर, आणि पत्रकारांना बोलवलंय तेव्हा ते शूटिंग करायला येणार. त्यांना प्रेस क्लबमध्ये, म्हणजे आश्चर्याची गोष्ट अशी आहे की प्रेस क्लबमध्ये शूटिंग करण्यासाठी मान्यता न देणं कितपत योग्य आहे? प्रेस क्लब सारखी संघटना, संस्था ही आपली बटीक करायची, आपल्याप्रमाणे चालू देईल असं बघायचं आणि लोकांवर गुंडगिरी करायची. लोकांच्या पैशातून उभी राहिलेली ही वास्तू पत्रकारांच्या वर्गणीतून नाही, हा लक्षात ठेवायचं. म्हणजे पूर्ण पत्रकारांनी वर्गणी दिली आहे म्हणून झालं नाही, सरकारने पैसे दिले, सरकारचे पैसे लोकांचे पैसे आहेत, त्यातून उभ्या राहिलेल्या वास्तूत सरकार विरोधात, काही हिंदुत्ववादी संघटनांच्या विरोधामध्ये वातावरण तयार करण्यासाठी या वास्तूचा वापर होत असेल तर महाराष्ट्राच्या सरकारने ही वास्तू बंद करायला हवी.
बंदच करायला हवी. या प्रेस क्लबला कुलूप लावायला हवं, तेव्हाच कुठे यांचं डोकं टाळ्यावर येईल किंवा ते चालवणारी व्यक्ती कोण असावेत हे सरकारनं सिद्ध करायला हवं. म्हणजे तिथे काय स्वस्तात दारू मिळते म्हणे, ती पत्रकारांनी पिली पाहिजे, त्यासाठी व्यवस्था केलेली असते, हॉल बांधले ते भाड्याने दिले पाहिजेत, कमाई झाली पाहिजे, या सगळ्या गोष्टी करणाऱ्या पत्रकारांना लगाम घालावीच घालावी. पण या निमित्ताने समर खडसचा गुंडगिरीचा चेहरा उघड पडलाय हे देखील नीट बघावं. नमस्कार.